आज 2025 26 जानेवारीचे औचित्य साधून दिनेश किरवे यांनी ग्रामपंचायत कार्यक्रमाच्या उपस्थितीत शालेय, शैक्षणिक, सामाजिक कार्यक्रमात होतकरू विद्यार्थ्यांनी घेतलेला भाग आणि त्यातून त्यांचा गुणगौरव कार्यक्रम, याच्यात त्यांनी गरीब होतकरू मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करून सामाजिक व शैक्षणिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव अर्थ कार्यक्रम केला. त्याच्यात त्यांनी मतिमंद मुलांना व उच्च माध्यमिक शाळेच्या मुलांना आणि प्राथमिक शाळेच्या मुलांना गौरवण्यात प्राधान्य घेतले. कुडाळ तिळवण तेली समाजाच्या वतीने आणि गोल्डन ग्रुपच्या वतीने त्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्य याच्यातून त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि इथून पुढंसुद्धा शालेय व शैक्षणिक व सामाजिक कार्य करतील आणि त्यांच्याबरोबर आम्ही सतत कार्यरत राहू, एवढीच अपेक्षा.
76वा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आज प्राथमिक शाळेतली जी गरीब मुलं आहेत, जी शिष्यवृत्तीमध्ये ज्यांचे नंबर आले आहेत, त्या गरीब मुलांना माझ्याकडून स्कूल बॅग आणि शिष्यवृत्तीमध्ये जी मुलं आलेले आहेत त्या मुलांसाठी मी रोख स्वरूपात त्यांना बक्षीस, एक छोटाखानी कार्यक्रम आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आज कुडाळमध्ये केला. त्यानंतर आपल्या कुडाळमध्ये एक मतिमंद मनमंदिर म्हणून एक शाळा आहे, तर त्या शाळेमध्ये मी जाऊन आलो, तर त्या शाळेची थोडी अडचण विचारली, बाबा आपल्याला काय लागेल काय नाही. तर तिथं बी थोडा का मला असं वाटलं की बाबा ह्या शाळेसाठी पण आपण काहीतरी करावं, म्हणून त्या शाळेतील मला त्या स्टाफ मॅडमनी सांगितलं की आम्हाला बायोमेट्रिक मशीन हवी आहे, जी थंबची, की बाबा आम्हाला रूल आहे की आम्हाला बायोमेट्रिक मशीन लागणार आहे. तर त्या पद्धतीनं ठीक आहे म्हणलं, बायोमेट्रिक मशीन एक त्यांना एक आज त्यांना ही केली. आणि ते जे मुलांना ट्रेनिंग देतात, एक अगरबत्ती बनवायचं, मेणबत्ती बनवायचे आणि एक इन्व्हलप बनवायचं, ते एक रॉ मटेरियल त्यांना हवं होतं. मग ह्या तिन्हीही गोष्टीचं रॉ मटेरियल आज त्यांना मी प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांना आज त्यांना देऊन टाकलं. हा कार्यक्रम ॲक्च्युली प्रत्येक 26 जानेवारीला असा काहीतरी आपला एक समाजाचं काहीतरी देणं असतं आपण, त्या पद्धतीनं प्रत्येक 26 जानेवारीला मी गोरगरीब लोकांसाठी समाजातल्या किंवा शाळेतली जी मुलं आहेत, जी खरंच त्यांची परिस्थिती नाही, त्या मुलांसाठी जे काय गोष्टी करावं लागतात ते मी प्राधान्यानं इथपर्यंत करत आलेलो आहे. आणि इथून पुढंसुद्धा आपले हायस्कूल असेल कुडाळचं, त्यांना काहीतरी CCTV कॅमेरेसंदर्भात मला त्यांनी फोन केला होता, पण त्यांना हे पण मी सांगितलं, ठीक आहे, मी ह्यासाठी सुद्धा तुम्हाला 100% मी मदत करेन. मला फक्त सांगा तुम्ही 26 जानेवारी झाल्यानंतर, 26 जानेवारी झाल्यानंतर मी तुम्हाला 100% CCTVसाठी सुद्धा मी मदत करेन. तुम्हाला जे काय गोष्टी लागतील त्या फक्त मला सांगा, मी 100% तुम्हाला इथून पुढं मदत करेन. आणि हा कार्यक्रम मला मी ग्रामपंचायत सदस्य असण्यापासून प्रत्येक वेळा हा 26 जानेवारी 15 ऑगस्टला हा सामाजिक कार्यक्रम मी ही करतच असतो, मी मदतीची ही गोष्ट करतच असतो. आणि इथून पुढंसुद्धा कायम हे सामाजिक उपक्रम हे कायम मी राबवणारच आहे. त्यासाठी मला आमचे समाजातले आमचे अध्यक्ष असतील, बाकी समाज असेल, परत आमचा गोल्डन ग्रुप असेल कुडाळमधला गोल्डन ग्रुपचं, ह्या दोन्हीही यांचं मला चांगलं सहकार्य असतं. कार्यक्रम ज्या वेळेला असेल त्यावेळेला ही दोन्हीसुद्धा एक तर ग्रुपची आमच्या गोल्डन ग्रुपचे सदस्य, समाजातले आमचे सदस्य हे कायम माझ्याबरोबर असतात. आणि इथून पुढं होतो कार्यक्रम हा कंटिन्यू माझा चालूच राहणार आहे. एवढंच या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सांगतो.
आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आमचे मित्र दिनेश किरवे यांनी जे काय आज सामाजिक शालेय उपक्रम जे काय राबवले ते याच्या पुढं, याच्या अगोदर पण राबवत होते आणि इथून पुढं पण राबवत राहतील. आणि जे जे काय आज कुडाळमध्ये सार्वजनिक कार्यक्रम होतात तिथं त्यांचा अगदी मोलाचा वाटा असतो. जसं की नटराज फेस्टिवल असेल, पिंपळवन असेल किंवा शालेय आमच्या शाळेच्या हायस्कूलच्या शाळेचे काय कार्यक्रम असतील तिथं त्यांचा हिरिरीनं अगदी सहभाग असतो. आणि इथून पुढं पण त्यांचा सहभाग असाच राहील. याच्या अगोदर पण त्यांनी बऱ्याच वेळेला शाळेसाठी, समाजासाठी, काही आर्थिक गोरगरीब जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी मदतीचा हातभार लावलेला आहे. आणि त्यांना अजून त्यांच्या काही संकल्पना आहेत, त्या संकल्पनात आम्ही आमचं मंडळ गोल्डन ग्रुप आणि समाज, त्यांचा समाज म्हणजे तिळवण तेली समाज हे त्यांच्याबरोबर सहभागी असतील एवढंच. आणि इथून पुढं त्यांनी असंच पुढं कार्यरत राहावं अशीच आमची त्यांना म्हणजे विनंती आहे असं मी थोडक्यात.